नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीस या वर्षाचं वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. यात आपण करिअर, व्यवसाय, आर्थिक, धन, प्रेम व परिवार, आरोग्य, शुभ रंग, शुभ अंक आणि उपाय या प्रत्येक विभागाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मंडळी, उशीर न करता जाणून घेऊया दोन हजार सव्वीस या वर्षीचं वार्षिक राशी भविष्य. आणि रास आहे वृश्चिक. दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशीच्या जातकांसाठी करिअरचे क्षेत्र अत्यंत गतिमान आणि प्रगतीदायी असेल. वर्षाच्या सुरुवातीला कार्यक्षेत्रात मोठा बदल घडू शकतो. नवीन पद, विभाग बदल किंवा पूर्णपणे नव्या प्रोजेक्टची जबाबदारी मिळू शकते. तुमची जिद्द, एकाग्रता आणि खोलवर जाण्याची वृत्ती यामुळे तुम्ही कोणत्याही गुंतागुंतीच्या कामात उत्कृष्ट प्रदर्शन कराल. कामाच्या ठिकाणी नेतृत्व स्थानाची संधी वाढेल. गुप्तचर संशोधन, वैद्यक, पोलीस, तांत्रिक क्षेत्र, वित्त, सायबर सुरक्षा आणि व्यवस्थापन क्षेत्रातील लोकांना विशेष प्रगती मिळणार आहे. वर्षाच्या मध्यात कामाचा ताण थोडा वाढू शकतो, पण तुमची समस्या सोडवण्याची क्षमता तुम्हाला यशस्वी करणार आहे. काही नवीन कौशल्य शिकण्याचा किंवा प्रशिक्षण घेण्याचा योग आहे, ज्यामुळे तुमचे करिअर अधिक मजबूत होणार आहे. वर्षाच्या शेवटी अपेक्षित मान, प्रतिष्ठा आणि बचतीची शक्यता प्रबळ असून तुमच्या करिअरचा एक नवा अध्याय सुरू राहणार आहे. व्यावसायिक वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष विस्तार, धोरणात्मक निर्णय आणि आर्थिक वृद्धीचे संकेत देणारे आहे. वर्षाच्या पहिल्या काही महिन्यात नवीन ग्राहक, मजबूत करार आणि व्यवसायातील नवीन दिशा मिळविण्याची संधी मिळेल. जोखीम घेण्यात तुम्ही पुढे असता आणि यंदा घेतलेल्या योग्य जोखमींमुळे मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. भागीदारीत काम करत असाल तर काही ताणतणाव निर्माण होऊ शकतात, परंतु वर्षाच्या मध्यापासून सर्व काही स्थिर होणार आहे. ऑनलाईन व्यवसाय, मॅन्युफॅक्चरिंग, केमिकल्स, बांधकाम, तंत्रज्ञान आणि कन्सल्टन्सी क्षेत्रात प्रचंड लाभ मिळेल. बाजारातील स्पर्धा वाढेल, परंतु तुमची रणनीती, दूरदृष्टी आणि मेहनत तुम्हाला अडचणींवर मात करण्यास मदत करतील. वर्षाच्या शेवटी विस्तार, नवीन शाखा किंवा उपकरणांमध्ये गुंतवणूक करण्याची संधी तुम्हाला येईल. व्यवसाय अधिक स्थिर आणि लाभदायी राहणार आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष आर्थिकदृष्ट्या वृश्चिक राशींसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि लाभकारक राहणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला काही मोठे आर्थिक निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील, जसे की मालमत्ता खरेदी, जमीन व्यवहार किंवा दीर्घकालीन गुंतवणूक. उत्पन्नाचे नवीन स्रोत तुमचे या वर्षात वाढणार आहेत, त्यामुळे आर्थिक प्रवाह स्थिर राहील.
Share market, mutual fund, real estate किंवा जंगम मालमत्तेत गुंतवणूक लाभदायक ठरणार आहे. मध्यावधीत काही अनपेक्षित खर्च उद्भवू शकतात, परंतु आर्थिक संतुलन ढळणार नाही. नोकरी किंवा व्यवसायातून मिळणारा बोनस, इन्सेंटिव्ह आणि प्रोत्साहन तुमचे आर्थिक बल वाढवणार आहे. अपूर्ण किंवा अडकलेली रक्कमही यंदा मिळण्याची शक्यता जास्त आहे. कुटुंबासाठी केलेल्या आर्थिक नियोजनामुळे शांतता आणि सुरक्षितता वाढेल. वर्षाच्या शेवटी मोठी बचत, संपत्ती आणि आर्थिक स्थैर्य आपल्याला मिळणार आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार सव्वीसमध्ये प्रेमसंबंध आणि कौटुंब कौटुंबिक नात्यांची खोली वाढणार आहे. तुमच्या भावनांची तीव्रता आणि नात्यांप्रती निष्ठा या वर्षात अधिक परिणामकारक दिसेल. रिलेशनशिपमधील गैरसमज दूर होतील आणि जोडीदाराशी संवाद वाढेल. अविवाहितांसाठी यंदा विशेष संधी, योग्य व्यक्ती भेटण्याची आणि नाते स्थिर होण्याची शक्यता आहे. काही जणांचा विवाह योग येईल. दाम्पत्य जीवनात रोमॅन्स, प्रेम आणि विश्वास वाढेल. कुटुंबात लहानशा विव वादविवादानंतरही घरातील वातावरण शांत आणि आनंदी राहील. मुले शिक्षणात किंवा करिअरमध्ये चांगली प्रगती करतील. कुटुंबासोबत प्रवास, उत्सव आणि आनंदाचे कार्यक्रम होऊन नात्यांमध्ये ऊब वाढेल. वर्षाच्या शेवटी कौटुंबिक एकता मजबूत राहणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष वृश्चिक राशीसाठी मिश्र स्वरूपाचे असले तरी शेवट गोड राहील. वर्षाच्या सुरुवातीला थोडाफार मानसिक ताण, निद्रानाश, पचनसंस तंत्रातील समस्या किंवा थकवा जाणवू शकतो. कामाचा भार जास्त असल्याने शरीराला विश्रांतीची गरज भासणार आहे. नियमित योग, ध्यान केल्यास मनशांती वाढणार आहे. तुमची या वर्षात ऊर्जा वाढेल आणि तंदुरुस्ती प्राप्त होईल. पाण्याचे प्रमाण, संतुलित आहार आणि वेळेवर झोप याकडे लक्ष दिल्यास मोठे त्रास आपल्याला टाळता येणार आहेत. प्रवासादरम्यान थोडेसे आरोग्य सावधगिरी बाळगावे लागणार आहे. वर्षाच्या शेवटी शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्ही उत्तम राहणार आहेत आणि पूर्वीचा थकवा पूर्णपणे दूर होणार आहे. शुभ रंग आहे काळा, गडद लाल किंवा जांभळा आणि शुभ अंक आहे एक, चार आणि आठ. आणि उपाय आहे मंगळ ग्रहासाठी दर मंगळवारी मारुतीचे दर्शन म्हणजेच हनुमानजींचे दर्शन घ्यावे किंवा हनुमान चालिसाचा पाठ जरूर करावा. लाल रंगाचे फळ किंवा वस्तू दान करावी. कोणत्याही भीती किंवा ताणासाठी नियमित ध्यान जरूर करावे. मंगळवार किंवा शनिवारच्या दिवशी लाल वस्त्र, मसूरचे दान करणे शुभ राहील. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.